नमस्कार मित्रांनो, पुणे महानगरपालिका अंतर्गत समाज विकास विभागात भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून सोळा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमची बारावी, डिप्लोमा किंवा पदवी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी तेवीस हजारापासून बत्तीस हजारापर्यंत तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, पुणे महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या समाज विकास विभागाकडील प्रशिक्षण केंद्रामध्ये भरपूर अशा वॅकन्सी निघाल्या आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता फ्रीज एसी दुरुस्ती प्रशिक्षक, चारचाकी वाहन दुरुस्ती प्रशिक्षण, वर्ग सहाय्यक, कम्प्युटर टायपिंग प्रशिक्षक, इंग्रजी संभाषण कला प्रशिक्षक, जेंट्स पार्लर प्रशिक्षक, संगणक हार्डवेअर प्रशिक्षक आणि संगणक बेसिक प्रशिक्षक पदांच्या तब्बल बारा वॅकन्सी या ठिकाणी निघाल्या आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. यामध्ये काही अटी आणि शर्ती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. वरील पदांकरता नेमणुका करण्याकरता शैक्षणिक पात्रता, शासकीय निमशासकीय विभागाचा एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव किंवा समाज विभागाचा अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि याच गोष्टीच्या जोरावरती तुमचं परीक्षण करून गुणानुक्रमे निवड प्रतीक्षा यादी तयार केली जाणार आहे. सदर पद हे जे आहे हे मासिक मानधनावरती करार पद्धतीने भरण्यात येणार आहे आणि यासाठी मित्रांनो कमीत कमी वय तुमचं अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अठ्ठावन्न वर्ष असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये प्रत्येक पदासाठी काय शैक्षणिक पात्रता आणि किती अनुभव असणं आवश्यक असणार आहे त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. फ्रीज एसी दुरुस्ती प्रशिक्षक या पदासाठी फ्रीज एसी दुरुस्तीचा डिप्लोमा किंवा शासनमान्य I T I उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि सदर पदाचा तुमच्याकडे दोन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. चारचाकी वाहन दुरुस्ती प्रशिक्षण वर्ग सहाय्यक पदासाठी चारचाकी वाहन दुरुस्तीचा किमान सहा महिने कालावधीचा प्रशिक्षण तुमचं उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि दोन वर्षाचा अनुभव या ठिकाणी या संदर्भाचा मागितलेला आहे. कम्प्युटर टायपिंग प्रशिक्षणासाठी बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि या व्यतिरिक्त इंग्रजी, मराठी आणि हिंदीचा तुमच्याकडे टायपिंग स्पीड या ठिकाणी जो मेन्शन केलेला आहे त्या पद्धतीने असणं आवश्यक असणार आहे आणि सदर विषय शिकवण्याचा तुमच्याकडे दोन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर मित्रांनो इंग्रजी संभाषण कला प्रशिक्षक बी ए इंग्लिश किंवा एम ए इंग्लिश असणं आवश्यक असणार आहे. दोन वर्षाचा इंग्लिश सब्जेक्ट शिकवण्याचा एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. जेंट्स पार्लर प्रशिक्षण पदासाठी ब्युटी पार्लर, एबीटीसी किंवा सिडस्को प्रशिक्षण उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आणि सदर विषयाचा तुमच्याकडे दोन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. संगणक हार्डवेअर, बी इलेक्ट्रॉनिक्स आणि दोन वर्षाचे एक्सपिरियन्स, तर संगणक बेसिक साठी B C A, M C A, B C S, M C S, M C M आणि I T I आणि दोन वर्षाचे एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. आता अर्ज करताना उमेदवारांनी त्यांच्या जन्मतारखेच्या पुराव्यासाठी जन्मतारखेचा दाखला किंवा शाळा सोडल्याच्या दाखल्याची साक्षांकित प्रत किंवा तुमची जन्मतारखेची नोंद असलेले शालांत परीक्षेचे प्रमाणपत्र जोडणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ज्या अर्जदार महिला आहेत त्या जर विवाहित असेल तर त्यांना शासनमान्य विवाही नोंदणी प्रमाणपत्राची अथवा शासनमान्य गॅजेटची स्वयंसाक्षांकित म्हणजे अटेस्टेड प्रत जोडणं आवश्यक असणार आहे. अर्जासोबत मित्रांनो तुम्हाला एक पासपोर्टचा आकाराचा फोटो जोडायचा आहे, शाळा सोडल्याचा दाखला, शैक्षणिक पात्रतेचे जे पण दाखले आहेत ते सर्व दाखले, अनुभव असेल तर अनुभवाचा दाखला आणि इतर आवश्यक कागदपत्र सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला ते एस एम जोशी हॉल, पाचशे ब्याऐंशी रास्ता पेठ, टिळक आयुर्वेद कॉलेज शेजारी, पुणे अकरा या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून आठ जुलै दोन हजार चोवीस ते सोळा जुलै दोन हजार चोवीसच्या दरम्यान सकाळी अकरा ते दोन पर्यंत सादर करणे आवश्यक असणार आहे. यामध्ये पोस्टाने केलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. यामध्ये मित्रांनो अर्ज भरताना तुम्हाला संपूर्ण माहिती द्यायची आहे. जर माहिती तुमची अपूर्ण असेल तर तुमचा अर्ज जो आहे तो या ठिकाणी बाद केला जाणार आहे. उमेदवार जो आहे तो महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणं आवश्यक असणार आहे, हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता सदर पद जे आहे ते मासिक मानधन वरती भरलं जाणार आहे. कशा पद्धतीने तुमची निवड प्रक्रिया होणार आहे हे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो जर तुमचं शिक्षण बारावी असेल तर त्यासाठी मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त पाच मार्क या ठिकाणी दिले आहे. B English, M A English हे जे सब्जेक्ट आहे त्यांच्यासाठी दहा मार्क, तर I T I diploma सारखे जे सब्जेक्ट आहे त्यांच्यासाठी दहा मार्क या ठिकाणी मॅक्झिमम देण्यात आले. यामध्ये जर तुमची विशेष श्रेणीमध्ये तुम्ही उत्तीर्ण असाल बारावी तर पाच पैकी पाच मार्क तुम्हाला मिळणार आहे. प्रथम श्रेणीमध्ये असेल तर चार, द्वितीय श्रेणीसाठी तीन आणि उत्तीर्ण श्रेणीसाठी दोन. याच पद्धतीने मित्रांनो या सब्जेक्टसाठी देखील तुमचं मार्कचं डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी होणार आहे. म्हणजे दहा पैकी दहा मार्क तुम्हाला जर विशेष श्रेणी असेल तर मिळणार आहे. प्रथम श्रेणीसाठी आठ मार्क, द्वितीय श्रेणीसाठी सहा मार्क आणि उत्तीर्ण श्रेणीसाठी चार मार्क या पद्धतीचं गुणदान पद्धत या ठिकाणी अवलंबली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक्सपिरियन्स देखील तुमचा काउंट केला जाणार आहे. एक्सपिरियन्ससाठी देखील मार्क मिळले जाणार आहे. समाज विकास विभागाचा तुमच्या इकडे एक्सपिरियन्स असेल तर त्यासाठी दहा गुण, तर शासकीय व निमशासकीय विभागाचा एक्सपिरियन्स असेल त्यासाठी मॅक्झिमम पाच मार्क या ठिकाणी दिले जाणार आहे. जर समजा एखाद्याला शासकीय व निमशासकीय विभागाचा अनुभव आहे पाच वर्षाचा तर एक ते पाच वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी तीन मार्क दिले जाणार आहे. मात्र तोच एक्सपिरियन्स जर तुमच्याकडे समाज विकास विभागाचा असेल तर त्यासाठी सहा मार्क या ठिकाणी दिले जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुमच्या अनुभवानुसार तुम्हाला या ठिकाणी मार्क दिले जाणार आहे. त्यानंतर गुणदान पद्धतीचा तक्ता क मध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कम्प्युटर टायपिंग स्पीड तुमचा या ठिकाणी चेक केला जाणार आहे. संगणक कौशल्य पात्रता म्हणजे M S C I टीचा कोर्स जर तुमचा असेल तर तो या ठिकाणी चेक केला जाणार आहे आणि त्यासाठी देखील या ठिकाणी मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त पाच मार्क देण्यात आलेला आहे. यामध्ये जर कुणी विशेष श्रेणीमधनं पास आउट झाला असेल तर त्यासाठी पाच मार्क, प्रथम श्रेणीसाठी चार मार्क, द्वितीय तीन मार्क आणि उत्तीर्ण श्रेणीसाठी दोन मार्क याप्रमाणे तुम्हाला मार्क देण्यात येणार आहे. आणि याच्याच आधारे तुमचं जे मेरिट लिस्ट आहे ती फायनल मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे.
आता फॉर्म भरताना तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी अर्जाचा नमुना दिला. या अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करू शकता. तो भरताना सर्वप्रथम तुम्हाला तुमचा फोटो या ठिकाणी पेस्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचं संपूर्ण नाव, पत्ता, मोबाईल नंबर, जन्मतारीख, जे संपूर्ण तुमचे पर्सनल डिटेल असतील ते तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहे. त्यानंतर तुमचे शैक्षणिक जे डिटेल आहे ते सर्व डिटेल तुम्हाला या ठिकाणी अचूक भरायचे आहे. आणि सर्वात शेवटी तुम्हाला तुमचा जे एक्सपिरियन्स डिटेल आहे, अनुभव, ते संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी देऊन तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे. आणि सदर अर्ज दिलेल्या ऍड्रेसवरती दिलेल्या टायमिंगमध्ये तुम्हाला स्वतः जाऊन सबमिट करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.